वक्तृत्व स्पर्धेतील 10 मिनिटाचा वक्ता असू शकतो, मात्र 10 मिनिटाच्या वक्त्याचा प्रवास हा 1.5-2 तासाच्या वक्त्यापर्यंत जाणं, त्यासाठी व्यासंग लागतो, वाचन लागतं, निरीक्षण लागतं आणि मांडण्याची कला लागते. ती युवराज पाटलांच्याकडे आहे. त्यांनी चांगल्या पद्धतीने हे काम चालू केलेलं आहे. इतकंच नाही तर एका चांगल्या मोठ्या शिक्षण संस्थेत ते परमनंट होते, काही काळजी करायचं काम नव्हतं, अगदी व्यवस्थित पुण्यामध्ये होते, त्या त्यांनी मोठ्या मोठ्या एका युनिटमध्ये होते. मात्र जी माणसं अशी असतात ज्यांच्यामध्ये स्वतःमध्ये काही स्पार्क असतो, ती माणसं तिथं अडकून पडत नाहीत. आणि त्यांनी 3-4 वर्षापूर्वी ते सोडून दिलं आणि त्यांना लक्षात आलं की आपण एवढ्या सीमित जागेत नको, तर आपल्याला बऱ्याच शाळेत बऱ्याच बऱ्याच गावात बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. आणि ते गारगोटला परत आपल्या गावात पुण्यातनं गावाकडे आलेत आणि पुण्यात इकडे येण्याचा प्रवास लय भारी आहे. आमच्याकडे पुण्यातनं एक तिकडे आलेलं आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तिकडे पुणे इथं काय उन्ही इकडे जरी असलं तरी आम्हाला इकडे पाहिजे ते आणि येतात. त्यामुळे युवराज पाटील यांचं कौतुक आहे की ते पुण्यातनं परत गावाकडे आले. गावाकडे येऊन त्यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज, आता हे नाव लय मोठं आहे, त्यांच्या नावानं आणि त्यांच्या सुद्धा विशेष प्रेम त्यांच्यावर आहे, त्यांच्यावर त्यांचं संशोधन लेखन चालू आहे. परत त्यांच्या नावानं लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज अकॅडमी त्यांनी स्थापन केली आणि त्या अकॅडमीमध्ये अवघ्या तिसऱ्या वर्षी 150 पोराचं शिक्षण घेतात. आणि हे यांच्या पत्नी, भाऊ, भावाची पत्नी अनेक असे 5 जण अतिशय स्टँडर्ड विज्ञान शाखा आणि ही समाजशास्त्र अतिशय क्वालिटीनं ते शिक्षण चालू आहे. मी त्या शाहू अकॅडमीमध्ये जाऊन आलो आहे. हे सगळं काम चालू असताना ही व्याख्यानं लोकांचं प्रबुद्ध व्हावं ही भूमिका त्या पाठीमागं आहे. हे होत असताना लेखनाचं अंग पण त्यांच्याकडे आहे, ते लेखक पण आहेत, युवा लेखक पण आहेत. मला वाटतंय स्पीड ब्रेकर, बरं ना, स्पीड ब्रेकर नावाचं जे पुस्तक आहे की आपल्या करिअरच्या दृष्टीने आपण पुढे वाटचाल करत असताना एक मार्गदर्शक शिक्षकच, लोकशिक्षक म्हटलं तर चालतं त्या पुस्तकासाठी, तर आपल्याला कसे कसे ते असतात अडथळे ते पार करून कसे जावे या संदर्भाने त्यांनी स्पीड ब्रेकर नावाचं सेल पण त्याचा चांगला चालू आहे आणि प्रतिसाद पण चांगला आहे.
टेन्शन
ते स्पीड ब्रेकर पुस्तक चांगल्या पद्धतीने जात आहे. आणि त्यानंतर आता दुसरं कुठलं, हां टेन्शन फ्री, हां येस टेन्शन फ्री.
टेन्शन फ्री व्हा.
आपलं काय ते ताणतणावानं सगळं जीवन भरलेलं आहे, अशा वेळी मग मार्ग काय, जायचं कसं पुढं, तर अशा वेळी टेन्शन फ्री पुस्तक वाचायचं आणि त्यामध्ये तणावमुक्तीचे काही जे काही गुपित आहेत किंवा काही क्लुप्त्या आहेत त्या त्यामध्ये मांडण्यात आलेल्या आहेत. आणि मग पहिल्यांदा वाटते सुरुवातीला चंद्रप्रकाश, हां चंद्रप्रकाश झळा, तो काव्य संग्रह ना, ललित लेख संग्रह, चंद्रप्रकाश झळा हा पहिला होता.
प्रकाशाच्या झळा. नाही, ललित ललित लेख संग्रह.
मग त्याच्या पुढे जाऊन स्पीड ब्रेकर आणि त्याच्या पुढे टेन्शन फ्री असा सगळा प्रवास चालू आहे. खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. एकीकडं ते अकादमीच्या निमित्तानं, अकॅडमीच्या निमित्तानं मुलं चांगलं मुली चांगल्या घडवणे हे उद्देश असतानाच वक्तृत्वाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा ते काम करत आहेत. आदरणीय सचिन दादा यांचे खूप वर्षापासून ते संबंध आहेत, वक्तृत्व स्पर्धेपासून ते अगदी चांगला परिचय आहे आणि पुण्याचे ते होते. मात्र त्यांचा प्रवास हा शिदोरीला अभिमान वाटावा आहे, परिवर्तनाला अभिमान वाटावा आहे आणि परिवर्तनासाठी त्यांनी सदैव आपली वेळ, ते आता उद्या साताऱ्याला आहेत पण आपल्यासाठी कायम ते उपलब्ध आहेत, काय अडचण काय विषय नाही. तर मी त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या प्रवासाला खूप शुभेच्छा देतो. आणि काही वेळ न दवडता मी सर्वांना विनंती करेन की प्रेरणांच्या शोधात काय काय असतं, कसं असतं बघा, ते त्यांचे बदल कसे आहे, तर या संदर्भात आपण मार्गदर्शन करावं ही विनंती आहे.
धन्यवाद दादा. नमस्कार. परिवर्तन सामाजिक विकास संस्था कौलगेच्या वतीनं गेले अनेक वर्ष सातत्यानं वेगवेगळे जे उपक्रम राबवले जातात, त्या उपक्रमांच्या मधला एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे विद्यार्थ्यांच्यासाठी शिदोरी या नावानं चालवलेला हा उपक्रम आहे. आणि दादा आता असं म्हणाले की मी पहिल्या शिदोरीला आलो होतो, ते आठवणमध्ये आलो होतो आणि ही कायमस्वरूपी आठवण राहणार आहे, कारण पहिली गोष्ट फार महत्त्वाची असते. मी आणि राजेश त्या शिदोरीला होतो आणि आज या कार्यक्रमासाठी मी उपस्थित आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की दादाने ओळख करून दिली, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी सध्या वेगवेगळ्या विषयांच्यावरती बोलतोय, त्यातल्या बहुतांश एका महत्त्वाच्या विषयावरती मी सातत्यानं बोलतोय आणि तो चला कुटुंब जपूया असा विषय आहे. आणि ह्या विषयाचं टायटल हे मधुकर दादांचं आहे. हे कोणाला माहिती नसेल तर मी ते सांगतो, कारण <clears throat> तसंच कदाचित प्रेरणेच्या शोधात ह्या टायटलचं होतं की काय असं मला रात्रीपासून वाटायला लागलं. दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट की कुठलीही गोष्ट सुरू करणं फार सोपं असतं, पण झाडं लावणारी माणसं भरपूर आहेत. त्या दिवशी फोटो काढला जातो, परंतु झाडांचे वाढदिवस साजरी करणारी माणसं फार कमी आहेत. आम्ही ते आठवणमध्ये रोपटं लावण्याचा प्रयत्न कुठंतरी झाला होता, पण त्या रोपट्याचा वटवृक्ष करण्याचं काम एका अवलियानं केलं आणि ते माझे मित्र आहेत माननीय सचिनजी पवार यांनी या रोपट्याचा वटवृक्ष केला आहे. मी मगाशी येताना गाडीवरनं विचार करत येत होतो, जेवढ्या जेवढ्या मी फेसबुकच्या किंवा जेवढ्या जेवढ्या सोशल मीडियातल्या पोस्ट वाचलेत, सगळ्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, त्या पोस्टमध्ये एक गोष्ट सातत्यानं मला बघायला मिळते. उपक्रम कुठलाही असला, एखादं सत्कार्य घडलं तर त्या सत्कार्याचा उल्लेख करत असताना मधुकरदादांच्या पोस्टमध्ये एक शब्द.